बैलगाडा क्षेत्राला हादरवणारी घटना म्हणजे रणजीत निंबाळकर सर यांचं खून प्रकरण. बैलगाडा क्षेत्राला खरं तर हा काळा दिवस होता. रणजीत निंबाळकर यांचा खून झाल्यानंतर आपण आज तागायत या खून प्रकरणामध्ये नेमक्या काय काय कायदेशीर घडामोडी घडत आहेत याच्यावरती पहिल्या दिवसापासून लक्ष ठेवून आहोत आणि याच्या सगळ्या अपडेट महाराष्ट्रातील सगळ्या प्रेक्षकांपर्यंत, सगळ्या लोकांपर्यंत पोहोचवत आहोत. विशेषतः महाराष्ट्रातील बैलगाडा क्षेत्रातील बैलगाडा प्रेमींना या प्रकरणात काय होतंय याची उत्सुकता असतानाच या घटनेमध्ये उच्च न्यायालयातून म्हणजे बॉम्बे हायकोर्टातून अतिशय धक्कादायक अपडेट बाहेर आलेली आहे. ते म्हणजे या प्रकरणातील मुख्य आरोपी, आरोपी क्रमांक 2 म्हणजे ज्यानं गोळी चालवली तो आरोपी गौरव काकडे याचा आज मुंबई हायकोर्टानं, मुंबई उच्च न्यायालयानं जामीन मंजूर केलेला आहे आणि हे अतिशय धक्कादायक अपडेट आहे. सगळ्यात महत्त्वाचं, हे धक्कादायक अपडेट जरी असले तरी नीट समजून घ्या, जामीन मंजूर केलेला आहे गौरव काकडे यांना. केस चालू आहे तोपर्यंत जामिनावरती, सशर्त जामिनावरती उच्च न्यायालयानं जेलच्या बाहेर सोडलेलं आहे. याचा अर्थ या केसचा निकाल लागलेला नाही हे पहिल्यांदा समजून घ्या. सगळ्यात महत्त्वाचं दुसरी गोष्ट अशी आहे की या प्रकरणाने फक्त बारामतीच्या नाही, फक्त पुणे जिल्ह्याच्या नाही, तर संपूर्ण महाराष्ट्रातल्या पोलिसांची अक्षरशः डोळे खाडकन उघडलेले आहेत. त्याचं कारण असं आहे की पोलिसांची एक चूक आरोपीला किती फायद्याची ठरू शकते हेच या निकालातून समोर आलेलं आहे. नेमकं ह्या सगळ्या प्रकरणामध्ये काय काय घडलेलं आहे, त्याच्यामध्ये कोणत्या अटींवरती, कोणत्या शर्तीवरती जामीन देण्यात आलेला आहे हे सगळं पाहणारच आहोत. मात्र तुम्ही जर ह्या चॅनलवरती नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. नमस्कार, मी आहे मच्छिंद्र टिंगरे, तुम्ही पाहताय Jahir Sabha. तर मित्रांनो, आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की बैलगाडा क्षेत्रामध्ये 27 जून 2024 हा काळा दिवस होता. कारण बैलगाडा क्षेत्रातलं सगळ्यात जे काही टॉपची नावं आहेत त्या टॉपच्या नावांमध्ये एक बैलजोडी होती, सुंदर आणि सर्जा. या सुंदर आणि सर्जा जोडीचे मालक होते फलटणचे रणजीत निंबाळकर सर. जे रणजीत निंबाळकर सर वास्तविक पाहता त्यांचा शिक्षण क्षेत्रातला व्यवसाय होता. त्यांनी अकॅडमी उघडलेल्या होत्या आणि अकॅडमी चालवत असतानाच त्यांनी बैलगाडा क्षेत्रामध्ये पाऊल ठेवलेलं होतं आणि बैलगाडा क्षेत्रात पाऊल ठेवलं आणि त्याच्यानंतर त्यांची रुची वाढली आणि त्यांनी हे सर्जा आणि सुंदर ही जी जोडी आहे ती बैलगाडा क्षेत्राच्या मैदानात धावायला सुरुवात केलेली होती. आपल्याला सगळ्याला माहिती आहे की विठ्ठल ड्रायव्हर जे आहे ते प्रसिद्ध बैलगाडा क्षेत्रातले ड्रायव्हर, ते या गाडीचे किंवा रणजीत निंबाळकर सर यांच्या या बैलजोडीचे चालक होते, या गाडीचे ड्रायव्हर होते. मात्र ज्यावेळी सुंदर बैलाचा व्यवहार निंबूतचे दुसरे बैलगाडा क्षेत्रातील एक मोठं नाव असलेले गौतम काकडे यांच्याबरोबर ती झाला आणि त्याच्यानंतर त्यांच्याबरोबर ती जो व्यवहार झाला त्या व्यवहारातल्या आर्थिक देवाणघेवाणीतून रणजीत निंबाळकर त्यांच्या कुटुंबासह 27 जून 2024ला त्यांच्या बंगल्यावरती गेलेले होते आणि तिथं गेल्याच्या नंतर ती घटना घडली, आपल्याला सगळ्याला माहीत आहे. तिथं वादविवाद झाला, त्या वादविवादातून रणजीत निंबाळकर यांच्या डोक्यामध्ये गोळी झाडण्यात आली आणि त्या गोळी झाडल्यामुळं रणजीत निंबाळकर यांचा मृत्यू झालेला होता आणि त्याच्यातूनच काकडे कुटुंबातील 3 सदस्यांसह इतर 3 लोकांवरती खुनाचा म्हणजे सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करण्यात आलेला होता. आता हा सगळा गुन्हा दाखल झाल्याच्या नंतर त्याच्यामध्ये आपल्याला सुरुवातीला माहिती आहे की शहाजी काकडे यांचा जो रोल होता तो पुरावा नष्ट करण्याचा होता, त्याच्यामुळे त्यांना सुरुवातीला लगेच जामीन झाला. त्याच्यानंतर आपल्याला माहिती आहे की दुसरा जो आरोपी होता अजित मोटकट्टे याला देखील जामीन झालेला होता. आणि आता याच्यातला जो सगळ्यात महत्त्वाचा आरोपी म्हणजे ज्यानं गोळी चालवली तो गौरव काकडे. गौरव काकडे याचा देखील जामीन मांडण्यात आलेला होता. तुमच्या सगळ्यांच्या माहितीसाठी ही जी कायदेशीर बाब आहे त्याच्यामध्ये बारामतीच्या सत्र न्यायालयामध्ये गौरव काकडे याचा जामीन अर्ज दाखल करण्यात आला. गौरव काकडे याचा जामीन अर्ज दाखल करण्यात आल्यानंतर बारामतीच्या न्यायालयानं तो जामीन अर्ज फेटाळलेला होता. ज्यावेळेस अटक झाली त्याच्यानंतर एकदा, नंतर चार्जशीट गेल्यानंतर एकदा, असे 2 वेळा जामीन अर्ज त्याचे मांडण्यात आलेले होते गौरव काकडेचे आणि त्याच्यानंतर आता तिसऱ्यांदाही तो जामीन अर्ज फेटाळण्यात आलेला होता. शेवटी गौरव काकडे यांचे वकील, यांचे कायदेशीर सल्लागार यांनी मुंबई उच्च न्यायालयामध्ये गौरव काकडे याचा जामीन अर्ज दाखल केलेला होता. तो 12/11/2025 रोजी 12/11/2025 रोजी मुंबई उच्च न्यायालयामध्ये जामीन अर्ज दाखल करण्यात आला आणि त्याच्यावरती मुंबई उच्च न्यायालयामध्ये जे सिनियर वकील आहेत, जे काउन्सिलर आहेत, सिनियर ॲडव्होकेट आहेत आबाद फोंडा यांनी या केसमध्ये आर्ग्युमेंट केलं. त्या यांच्या काकडे यांच्या वतीनं आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की बारामतीतले एक वकील आहेत भार्गव पाटसकर आणि त्यांच्या जोडीला दुसरे वकील जे आहेत रणजित पवार, जे मुंबई उच्च न्यायालयामध्ये जे प्रॅक्टिस करतात, ज्यांचं मुंबई उच्च न्यायालयामध्ये खूप चांगलं नाव आहे, ते रणजित पवार यांच्या वकीलपत्रावरती हे केस जे आहे, हे जे बेल ॲप्लिकेशन आहे ते दाखल करण्यात आलेलं होतं आणि 10/12/2025ला आर्ग्युमेंट झाल्याच्या नंतर म्हणजे आता जवळपास उद्याच्या 10 तारखेला त्याचे 2 महिने होतील, तब्बल जवळपास 55 दिवस कोर्टानं अधिकचे घेतले ऑर्डर करण्यासाठी आणि आज शेवटी या केसमध्ये ऑर्डर झाली आणि गौरव काकडे याला मुंबई उच्च न्यायालयानं जामिनावरती सोडून दिलेलं आहे. आता जामिनावरती सोडून दिलं याचं सगळ्यात महत्त्वाचं कारण अजून याची जी बेलची कॉपी आहे, जे बेल ऑर्डर आहे ते आत्तापर्यंत आपल्या हातात नाही आहे. मात्र जी बेल अलाव झालेलं आहे ते आता आपल्याला डिस्प्लेवरती मुंबई हायकोर्टाच्या स्टेटसवरती दिसतं आहे. आपल्याला जे ते मुंबई हायकोर्टाचं ॲप आहे त्याच्यावरती दिसतंय. सगळ्यात महत्त्वाचा विषय आहे की याच्यामध्ये मुंबई हायकोर्टानं गौरव काकडे याची जी पोलिसांनी केलेली अटक आहे ती बेकायदेशीर अटक आहे, इलिगल अटक अरेस्ट या बेसवरती, म्हणजे तुम्ही कोणत्याही गुन्ह्यात, पोलिसांनी कोणत्याही गुन्ह्यात एखाद्या आरोपीला जर अटक केली तर ती कायदेशीर अटक केली पाहिजे असं मुंबई हायकोर्टानं याच्यामध्ये प्रथमदर्शनी त्यांचं मत नोंदवलेलं आहे. हे सगळ्यात महत्त्वाची बाब नीट लक्षात घ्या. याच्यामध्ये सुप्रीम कोर्टामध्ये सुद्धा अशा काही केसेस होत्या आणि त्या सुप्रीम कोर्टाचेच दाखले घेऊन मुंबई उच्च न्यायालयाने ही ऑर्डर केलेली आहे की ही अटक जी आहे ती अरेस्ट आहे. त्या आरोपीनं खून केलेला असला तरी पोलिसांनी त्यांचं काम कायदेशीर करायचं आहे असं थोडक्यात या केसमधून, या ऑर्डरमधून कोर्टानं पोलिसांना खडसावलेलं आहे. सगळ्यात महत्त्वाचं याच्यामध्ये दुसरी गोष्ट अशी आहे की हा मुद्दा बारामतीच्या सत्र न्यायालयामध्ये सुद्धा उपस्थित झालेला होता. बारामतीच्या सत्र न्यायालयात सुद्धा जी अटक आहे ती बेकायदेशीर आहे या मुद्द्यावरती ज्यावेळेस आरोपींच्या वकिलांनी बेल मांडलेला होता, त्यावेळेस बेल अर्ज मांडलेला होता, त्यावेळेस काय झालेलं होतं तर पोलिसांकडून काही साक्षीदार उभा केलेले होते, त्यांचे ॲफिडेव्हिट दिलेले होते की या साक्षीदारांच्या समक्ष आम्ही गौरव काकडे याला नोटीस दिलेला आहे, अटकेचं जे अटक करण्यापूर्वी नोटीस द्यावं लागतं ते दिलेलं आहे, असे काही साक्षीदारांचे ॲफिडेव्हिट दिलेले होते. मात्र ते कोर्टानं ग्राह्य धरले नाहीत, कारण ते ॲफिडेव्हिट म्हणजे त्यांना नोटीस दिलंय अटक करण्याच्या अगोदर याचा काही पुरावा नाही. ही सगळ्यात मोठी याच्यातली जबाबदारी म्हणजेच काय तर पोलिसांना ही मोठी चपराक आहे. पोलिसांनी चार्जशीट व्यवस्थित बनवलंय का तर हो बनवलाय. गुन्ह्याचा तपास नीटका केलाय का तर हो केलाय. त्याच्यामधले जे पुरावे आहेत, जे फॉरेन्सिकचे पुरावे आहेत, म्हणजे जसे की जे पिस्तुलातून गोळी चालली आहे ती गोळी कोणाच्या किती अंतरावरून चालली आहे, कोणाच्या मालकीचा पिस्तूल आहे, काय आहे, फिंगरप्रिंट्स आहेत, मोबाईलचे लोकेशन आहेत, तिथले कॉल आहेत, CDR आहेत, ह्या सगळ्या ज्या गोष्टी आहेत त्या व्यवस्थित तपासामध्ये घेतलेल्या आहेत. चार्जशीट चांगलं बनवलेलं आहे. मात्र जी अटक होती ती बेकायदेशीर होती, त्याचा फायदा आरोपीच्या वकिलांनी घेतला. अर्थात ते त्यांचं काम आहे, कुठल्याही आरोपींचा वकील हा त्यांच्यासाठी काम करत असतो, आरोपींसाठी काम करत असतो. त्याच्यामुळं त्यांनी त्यांचं कसब दाखवलं आणि एवढ्या मोठ्या चर्चेतल्या आणि महाराष्ट्रामध्ये ज्या गुन्ह्याची गेल्या घटना घडल्यापासून प्रत्येक माणसाला अपडेट पाहिजे आहे. त्या गुन्ह्यामध्ये ह्या वकील लोकांना खूप मोठं यश मिळालेलं आहे आणि त्याच्यामुळं हा गौरव काकडे जो आहे तो बाहेर आलेला आहे, जामिनावर त्याची मुक्तता करण्यात आलेली आहे. पण मी पुन्हा एकदा सांगतो की हा केसचा निकाल नाही, याच्यामध्ये केसचा निकाल ज्यावेळेस ही केस स्टँड होईल, म्हणजे याच्यातले साक्षी पुरावे तपासण्याची जी प्रक्रिया सुरू होईल त्यावेळेस त्याच्यामध्ये बहुतेक सगळे साक्षीदार जे आहेत ते सरकारी पंच आहेत, त्याच्यामधले फॉरेन्सिक रिपोर्ट वगैरे जे आहेत ते अत्यंत महत्त्वाचे असतात अशा वेळेस. त्यामुळं ही केस जरी जामिनावरती सुटलेले असतील आरोपी तरी त्यांच्यासाठी इतकी सोपी नाही, हे सगळ्यात महत्त्वाचं प्रेक्षकांनी लक्षात ठेवा. आपण ह्या संपूर्ण केसचा निकालापर्यंत पाठपुरावा करणार आहोत हे मी सुरुवातीलाच तुम्हाला सांगितलेलं आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं की आता या ऑर्डरमध्ये जी बेल ऑर्डर जी झालेली आहे, जी हायकोर्टाची अजून ती अपलोड झालेली नाही, ज्यावेळेस ते अपलोड होईल त्या ऑर्डरमध्ये नेमकं काय म्हटलंय हे मी सविस्तर तुम्हाला सांगणार आहे. त्यापूर्वी तुम्हाला नक्कीच या व्हिडिओबद्दल काय वाटतं, रणजीत निंबाळकरांच्या केसमध्ये पुढे जाऊन कोणत्या गोष्टी घडू शकतात याबद्दल तुम्हालाही काय वाटतं जरूर कमेंट करा. आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की करा.